नमस्कार मंडळी, मी प्रियंका, प्रियंका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोरावळा. छान असा मोरावळा होतो, मुलांना आपण चपातीसोबत किंवा ब्रेडसोबत देऊ शकतो. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि कमी साहित्यात आणि झटपट असा होतो. तर आपण कश कसा बनवणार आहोत ते आपण पाहून घेऊयात. तर हे बघा, मी मुरा सर्व आवळे ते चांगल्या प्रकारे धुवून घेतले. थोडेसे डाग वगैरे होते ते मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेत. आणि आता आपण हे वाफवून घेणार आहोत. एका पातेल्यात पाणी घ्यायचं आणि चांगल्या प्रकारे वाफवून घ्यायचे. त्यांना कडा सुटल्या पाहिजे, चांगल्या प्रकारे त्यांना तडा गेला पाहिजे, ते जेणेकरून आपण त्यातली बी इझिली त्यातली वेगळी करू शकतो. तरी बघा, यातली आता आपण चांगल्या प्रकारे वाफवून घेतले. थंड झाल्यावर आपण हे यातला आवळा आवळ्याचे पीसेस बाजूला करायचे आणि बी वेगळी करायची. सगळे आपण करून घ्यायचे, अशा सगळे त्यातली बी वेगळी करून घ्यायचे चांगल्या प्रकारे. आणि खूप छान असं टेस्टी होतो, झटपट असा होतो. मुलांना आपण चपातीसोबत टिफिनमध्ये देखील देऊ शकतो. आता हे सर्व आपले झाले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हा आवळा मिक्सरला लावून घ्यायचा. तर आपल्याला भरडच लावायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे यामध्ये. यामध्ये आवळ्याचे थोडे कण राहिले पाहिजेत, ते आपल्या दाताखाली आले पाहिजेत, छान लागतात असं या प्रकारे बनवलं की. या प्रकारे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं. तर आपण सगळं सगळा जो आवळा आहे तो आपण मिक्सरला लावून घेऊया. हे पहा, असा भरड राहायला पाहिजे. तर सर्व आपला मिक्सरला लावून झाला आहे, तुम्ही पाहू शकता कसा एकदम भरड राहिला आहे. या प्रकारे आपल्याला मिक्सरला लावायचं आहे, बारीक पेस्ट करायची नाही आहे. आता आपण आपल्याला एक खलबत्ता घ्यायचा, त्यामुळे आपल्या त्यामध्ये आपल्याला पाच ते सात लवंगा घ्यायच्यात आणि आठ नऊ काळी मिरी घ्यायची. ते आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे, त्या त्याची बारीक पूड करायची. तर जेवढा आवळा असेल तेवढंच गूळ घ्यायचं आहे. जर समजा पाव किलो आवळा आहे तर पाव किलो गूळ घ्यायचं आहे. मी इथे अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ घेतला आहे, किंवा तुम्ही वाटीच्या साहाय्याने देखील माप घेऊ शकता. जेवढा आवळा असेल आपला तेवढाच गूळ घ्यायचा आहे. मिक्सरला लावल्यानंतर वाटीच्या साहाय्याने आपल्याला माप घ्यायचं की जेवढा आवळा असेल तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचं. एक वाटी आवळा झाला मिक्सरला लावल्यावर तर तेवढंच गूळ घ्यायचं आपल्याला. गूळ जास्त झालं तरी चालतं, पण कमी होता कामा नये. तर आता आपण हे एक एक चमचा आपल्याला तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला आवळा चांगल्या प्रकारे त्यामध्ये हे करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि जेवढा आवळा आहे तेवढंच आपण गूळ घेतलं आहे आणि ते यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आवळा पहिला आपल्याला पाच मिनटं तरी आपल्याला त्या परतून घ्यायचा तुपामध्ये आणि त्यानंतर मग आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. आता हे गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. लास्ट स्टेजपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खालती लागता कामा नये. आणि मीडियम टू हाय हीटवर आपल्याला हा मोरावळा करून घ्यायचा आहे. हे बघा, याला चांगलं गुळाला पाणी सुटलंय. आता हे चांगलं मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे एकसारखं. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे.
तर वर्षभर जर जरी आपण बनवून ठेवला तरी हा चांगल्या प्रकारे टिकतो. यामध्ये आता आपण दोन चमचे साखर घालणार आहोत आणि दोन चमचेने एक चमचा आपण साखर घालणार आहोत आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मोठा जो चमचा असेल त्या चमच्यानेच आपल्याला साखर यामध्ये घालायची आहे. आणि जे आता आपण लवंग आणि काळी मिरीची पूड घेतली आहे ती आपल्याला यामध्ये टाकायची आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे. आणि आता जो तुमचा घरगुती तिखट मसाला असेल तो आपल्याला एक चमचा यामध्ये घालायचा आहे. खूप छान अशी टेस्ट येते या मोरावळ्याला. तुरट, गोड, आंबट आणि तिखट एक नंबर चव येते. तर हे या प्रकारे आपल्याला ढवळत राहायचं आहे चांगल्या प्रकारे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. तुम्ही खाऊ पाहू शकता जसं मी ढवळते तुम्ही खालती तुम्हाला पाणी दिसत असेल. हे जे पाणी आहे ते आटलं पाहिजे पूर्णपणे. हे पहा आता चांगल्या प्रकारे आटत आलं आहे. जे गुळाला आपल्या पाणी सुटलं होतं आणि चांगल्या प्रकारे आवळा आणि गूळ चांगल्या प्रकारे एकजीव झाला पाहिजे. तुम्हाला दाखवते बघा आता खालती हे पहा चांगल्या प्रकारे पाणी आटलंय. हे पहा दिसतंय तुम्हाला. मिश्रण आपलं चांगल्या प्रकारे एकत्र एकजीव झाले आणि पाणी चांगल्या प्रकारे आटले. तर आपल्याला हे रात्रभर थंड करत ठेवायचं आहे. तर आपण असं ओपन तर ठेवू शकत नाही. जर यावर आपण झाकण ठेवलं तर झाकणाला गरम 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 झाकणाला पाणी सुटेल. तर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. नंतर कपडा वगैरे ठेव वरती ठेवून रात्रभर तसाच ठेवायचा आहे. तर सकाळी बघा हा मोरावळा खूप छान असा झाला होता. तर आता आपण एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवणार आहोत. काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला हा मोरावळा भरून ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर मोठी बरणी असेल तर मोठ्या बरणीत देखील भरू शकता. माझ्याकडे खूपच मोठी बरणी होती त्यामुळे माझ्याकडे ज्या छोट्या छोट्या बरण्या होत्या त्यामध्ये मी भरून ठेवल्या. तर टोटल तीन बॉटल मी भरून ठेवलं आहे मोरावळा. आणि तुम्ही पहा एकदम छान कलर देखील छान आला आहे आणि दिसायला देखील छान आणि टेस्टला देखील एक नंबर आहे. तुम्ही मुलांसाठी करून पहा आणि जर तुमचा चांगला झाला तर नक्की मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे. तर जाता जाता या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा.